ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा खुलासा पूर्णाजी सुभेदार किल्लेदार यांच्यासमोर होणार की प्रिया या सगळ्यामध्ये प्रतिमाला वेड बनवण्यासाठी काय काय कारस्थानं करते आहे त्या सगळ्याचा उलगडा असा होणार. सायलीच्या मदतीने आता इकडे प्रतिमाने जो ट्रॅप रचलेला आहे त्या ट्रॅपमध्ये प्रिया अडकले आणि रविराजांच्या प्रियाच्या कारस्थानाचा उलगडा झालाय. प्रतिमाला वेड बनवण्यामध्ये दुसरं तिसरं कुणीही नाही तर या सगळ्यामध्ये प्रियाचा हात आहे हे डॉक्टर श्रद्धा या स्वतः सगळं सगळ्यांच्या समोर कसं एक्सप्लेन करणार आणि प्रिया कशी एक्सपोज होणार पाहूया. इकडे पूर्णाजीची इच्छा असते की सगळ्या सुभेदार आणि किल्लेदार यांच्या सोबत आता सण साजरा व्हावा, पण प्रॅक्टिकली ते शक्य नसतं, कारण रविराज किल्लेदार या सगळ्यामध्ये काही घरी यायला तयार होणार नाहीत. या सगळ्याची कल्पना सायलीला असते, त्यामुळे सायली खूप मोठा प्लॅन करते आणि सायली या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला कॉल करते आणि ती सांगते पूर्णाजींची इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये सगळ्या सुभेदारांना किल्लेदारांच्या घरी आता इकडे जेवणासाठी बोलवा. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते ठीक आहे मी करते असं. असं म्हटल्यावर ती प्रतिमा ताबडतोब फोन करते, ते म्हणजे आता इकडे कल्पनाला फोन करून ती सांगते खरं तर मी तुला आमंत्रण देण्यासाठी कल्पना फोन केलेला आहे. या सगळ्यामध्ये आज आमच्या घरी रामनवमीचा उत्सव आहे आणि या उत्सवासाठी तुम्ही सगळ्यांनी यायचं असं म्हणत तिने आमंत्रण दिलेलं असतं. आमंत्रण दिल्यानंतर मग आता कल्पना म्हणते ठीक आहे आम्ही येऊ, पण रविराज भाऊजी. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते त्यांची काळजी तुम्ही करू नका, मी त्यांना समजवेन, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये बोलवले ना असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता ती ताबडतोब आमंत्रण देते आणि आमंत्रण देऊन फोन ठेवते. सगळेजण त्या ठिकाणी पोचतात, पण त्याच वेळेला सायलीला बघून सगळ्यांना धक्का बसतो, कारण सायलीने तिकडे आता कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सायलीने या सगळ्यामध्ये सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि सगळेजण खूप खुश होतात. कार्यक्रम झाल्यानंतर सायली आता या सगळ्यामध्ये सगळ्यांचं निरूपण छान पद्धतीने करते आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना होणारा त्रास या सगळ्यावरती सायली खूप छान भाष्य करते. त्यावरती प्रतिमाला कॉन्फिडन्स येतो की नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी वेडी नाहीये, मला वेडं करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि त्यामुळे ती सायलीसोबत ती सायलीला सांगायला लागते मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ज्या वेळेला सायली आता कपडे बदलून या सगळ्यामध्ये निघत असते तेव्हा प्रतिमा तिला सांगते हे बघ मला या सगळ्यामध्ये आता खूप महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे, बस तू इथे. जे काही माझ्या बाबतीत घडतंय ना ते सगळं एकाच वेळेला घडतंय ज्या वेळेला तन्वी माझ्या आसपास असते. ही गोष्ट मी नोटीस केलेली आहे, पण जर ही मी गोष्ट रविराजांना बोलायला लागले ना तर मात्र ते या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती किती विश्वास ठेवतील, किती विश्वास ठेवणार नाहीत याची खरंच मला चिंता वाटते. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आता आपण एकच गोष्ट करावी की या सगळ्यामध्ये तूच मला फक्त या सगळ्यामध्ये वाचवू शकतेस. सायली म्हणते काहीच काळजी करू नका, मुळातच मी आता सगळ्यात महत्त्वाचं बोलणार आहे ते म्हणजे आपल्या ज्या हे आहेत ना डॉक्टर श्रद्धा त्यांच्याशी, आणि डॉक्टर श्रद्धा यांच्याशी बोलल्यावरती मग मात्र आपण आता काय करायचं ठरवू आणि रविराज काकांना कशा पद्धतीने आपण या सगळ्यामध्ये आता मनवायचं आहे किंवा रविराज काका नक्की काय याच्यावरती विचार करतील हे सुद्धा ठरवूया. असं म्हटल्यावरती मग आता ती प्रतिमा सांगायला लागते, पण खरंच तन्वी जेव्हा आजूबाजूला असते ना तेव्हाच या गोष्टी घडतात. यावरती सायली सांगायला लागते, तुम्ही आता या सगळ्यामध्ये चिंता करू नका, मी ना आधी श्रद्धा डॉक्टरांसोबत बोलून घेते, त्यांच्याशी बोलल्यावरती मग आपण पुढे आता काय करायचं ते ठरवूया. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सायली भेटून घेते आणि त्यानंतर रविराजांना सांगितल्यावरती सायली सांगते की खरं तर प्रतिमा आत्याची ट्रीटमेंट व्हायला पाहिजे, पण मला असं वाटते एकट्यामध्ये होण्यापेक्षा जर का आपण सगळेजण इथे रामनवमीनिमित्त जमलेलो आहोत तेव्हा जर का डॉक्टरांना मी बोलवलं तर मी ऑलरेडी डॉक्टरांना फोन केलाय, डॉक्टर आता या सगळ्यामध्ये इकडे येतील, चालेल ना? रविराज हो म्हणतात. प्रिया इथे विचार करते, अरे देवा आता हे सगळं काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये हिने आता नवीन काय ड्रामा करायचा रचलाय काहीच कळायला मार्ग नाहीये. या सायलीचं तर काही उद्योग संपतच नाही. असं म्हणत असताना मग आता प्रिया विचार करते काय होईल काही कळत नाहीये. त्याच वेळेला श्रद्धा डॉक्टर येतात आणि त्या आता विचारायला लागतात, मला खरं खरं सांगा प्रतिमा वहिनी, तुम्ही या सगळ्यामध्ये कधी कधी गोष्टी विसरता, काही विसरलेल्या गोष्टींची यादी सांगा. त्यावरती सायली सांगते, मुळातच या सगळ्यामध्ये ना आमच्यासोबत ज्या ज्या वेळेला माझ्यासोबत प्रतिमा आत्या असतात ना त्यावेळेला कधीही कोणतं गोष्ट विसरल्याची मला तरी आठवण काही नाहीये. पूर्णाजी तुम्ही सांगा. असं म्हटल्यावरती सायली पूर्णाजीला विचारते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, ज्या वेळेला प्रतिमा माझ्यासोबत असते ना तेव्हा सुद्धा मला असं कधीच वाटत नाही की प्रतिमा गोष्टी विसरतीये किंवा काही. हे असं मी काहीतरी आत्ताच त्या दिवशी ऐकलं. ज्यावरती आता इकडे कल्पनाला विचारल्यावरती कल्पना म्हणते, नाही, मला सुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रतिमा माझ्याकडून बोलण्यात आलेली किंवा आम्ही दोघी बोलत असताना कोणती गोष्ट विसरते असं वाटलं नाही. रविराजांना सुद्धा तोच प्रश्न विचारल्यावरती ते पण हेच उत्तर देतात. मग आता इकडे श्रद्धा डॉक्टर म्हणतात, मग मला एक सांगा, कधी कधी तुम्ही गोष्ट विसरलात? मग कल्पना प्रतिमा सांगायला लागते, सगळ्यात पहिल्यांदा मी उपमा बनवला होता आणि हा उपमा बनवून मी आता तन्वीला दाखवला होता. ज्या वेळेला तन्वीला मी हा उपमा दाखवला त्यावेळेला तन्वीने तो उपमा पाहिला आणि त्यानंतर जेव्हा मी बोलायला लागले की सगळ्यांना उपमा खायला, तर तो उपमा तिकडे नव्हता. असं रविराज विचार करायला लागतात की काय बोलते ही अशी. त्यानंतर मग आता इकडे डॉक्टर विचारायला लागतात अजून दुसरी घटना. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते, प्रतिमा की या सगळ्यामध्ये दुसऱ्यांदा मी म्हणजे अशा छोट्या छोट्या घटना सांगते. या सगळ्यामध्ये आता मी ज्या वेळेला काही फुलं ठेवली होती त्यावेळेला तन्वी तिकडे बसली होती. तन्वी बसल्यानंतर ती फुलं ठेवलेली मी होती, पण नंतर मी ज्या वेळेला आले त्यावेळेला तिकडे काटे होते आणि तन्वी मला म्हटली की मी बघितले तू काटेच ठेवलेस. यावरती मग आता इकडे डॉक्टर म्हणतात अजून अशी कोणती घटना झाली? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, आत्ता रिसेंटची एक घटना घडली ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता तन्वी सांगते की आम्ही या सगळ्यामध्ये तुझ्या घरी आलो होतो, म्हणजे मी आले होते आणि आता तुला भेटले होते. तुला भेटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये मी तिकडून तर तुझ्याकडून शिरा शिकून गेले. ही तिसरी घटना. यावरती मग आता प्रतिमा सांगते म्हणजे ह्या अशा छोट्या मोठ्या घटना, बाकी कोणत्या घटना ना इतके मला आठवत नाही. पण त्या दिवशी सुमन बाहेर गेली होती आणि सुमन घरी आली, ती मैत्रिणीकडे गेली होती, ती भाजी घेऊन आली, ही गोष्ट माझ्या लक्षात आहे. त्यावरती मग आता श्रद्धा डॉक्टर म्हणतात नाही नाही काहीतरी गडबडी आहे, म्हणजे तन्वी ज्या वेळेला नसेल त्यावेळेला अशी एखादी घटना घडले का की तुम्ही विसरलात? आता मात्र रविराजांना पण हे जर धक्कादायक वाटतं. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते नाही असं कुणीही म्हणजे मला बोललं नाही की तुम्ही विसरताय म्हणून. यावरती अर्जुनच्या लक्षात येतं हा सगळा प्रकार आणि त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, कसं आहे मी ज्या वेळेला सायलीसोबत असते त्यावेळेला मला एकदम कम्फर्टेबल वाटतं, ती कधीच मला तुम्ही हे विसरलात ते विसरलात असं कधीही बोलत नाही. डॉक्टर म्हणतात मुळातच या सगळ्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे रविराज. निगेटिव्ह माणसं ज्या वेळेला बाजूला असतात त्यावेळेला आपल्यावरती निगेटिव्ह परिणाम होतो आणि पॉझिटिव्ह माणसं ज्या वेळेला बाजूला असतात त्यावेळेला आपल्यावरती पॉझिटिव्ह परिणाम होतो. त्यामुळे निगेटिव्ह माणसांपासून लांब राहून पॉझिटिव्ह एनर्जी या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत असेल तरच आपण या सगळ्यामध्ये पार पडू शकतो. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, तुमची तन्वी ही खूप निगेटिव्हली या सगळ्यामध्ये आता विचार करते आहे, निगेटिव्हली या सगळ्यामध्ये तुमच्या बायकोला ट्रीट करत आहे. कारण ज्या ज्या काही घटना घडल्यात ना त्या त्या सगळ्या घटना या सगळ्यामध्ये आता हेच दर्शवत आहेत की तुमची तन्वी ज्या वेळेला हिच्यासोबत असते त्याच वेळेला या सगळ्यामध्ये ती आता वेड्यासारखी म्हणजे ती विसरते गोष्टी, वेड्यासारखी नाही म्हणता येणार, ती गोष्टी विसरते. या जर का गोष्टींचा आपण आता विचार केला तरच आपल्याला ही गोष्ट समजेल की या सगळ्यामध्ये आता तन्वीला तुम्ही हिच्यापासून लांब ठेवणं गरजेचं आहे. यावरती रविराज म्हणता काय बोलताय तुम्ही? प्रिया रडण्याची ऍक्टिंग करते आणि बाबा म्हणजे माझ्या आईपासून मला लांब ठेवण्याचा हा प्लॅन आहे का? सायली बोल, तूच सांगितलंस ना, तूच सांगितलंस ना. डॉक्टर म्हणतात रविराज मागच्या वेळेला सुद्धा तुमच्या मुलीला मी या आधी सुद्धा सांगितलेलं होतं की तुमची मुलगी जरा अतताईपणा जास्त करते आहे आणि ती या सगळ्यामध्ये आता हे जे काही करते ना त्यामुळे तुमच्या बायकोवरती परिणाम होतोय. या आधी सुद्धा हे घडलेलं आहे आणि आत्ता सुद्धा याच गोष्टी घडतायत. त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं तुमच्या बायकोला हिच्यापासून लांब ठेवा. फ्रँकली सांगायचं म्हटलं तर तुमची मुलगी कदाचित या सगळ्यात खोटं बोलत असेल आणि खऱ्या खोट्याचा शहानिशा करायचा असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही एक काम करू शकता. तुमच्या इथे कुठे CCTV footage आहे का? त्यावरती रविराज म्हणतात, हो की आहे ना, आमच्या गेटच्या बाहेर CCTV footage आहे. प्रतिमा थांब, आत्ताच्या आत्ता आपण ना जे काही खरं आहे ते खरं करूया. या सगळ्यामध्ये मी CCTV footage मागवतो आणि मग आपण बघूया की नक्की तन्वी आली होती का, मग तुला विश्वास बसेल. आत्ता प्रिया चांगलीच हादरते. अरे देवा, आता ह्याला काय मध्ये CCTV फुटेजचं माझ्या कसं लक्षात नाही आलं? त्यावरती प्रिया सांगायला लागते, नाही नाही बाबा, म्हणजे मी खरं तर पुढच्या दाराने आलेच नव्हते, मुळातच या सगळ्यामध्ये ना मी मागच्या दाराने आले होते, कारण तुम्ही त्या सगळ्यामध्ये तिकडे असाल ना म्हणून मला खूप भीती वाटली की तुम्ही तिकडे असाल मग मला तुम्ही ओरडाल, म्हणून मी खरं तर मागच्या दाराने आले होते, पुढच्या दाराने नव्हते आले मी. नाही नाही असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये प्रिया आता जी काही कारस्थानं करते ती सगळी सगळी कारस्थानं समोर आलेली असतात आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता पकडली गेलेली असते. रविराज म्हणतात, थांब, काहीच काळजी करू नकोस, दाराच्या मागच्या बाजूने आलीस ना, मागच्या बाजूला सुद्धा आता CCTV footage आहे, ते CCTV footage आपण बघूया. असं म्हटल्यावरती मग प्रिया म्हणते, काय मागच्या साईडला CCTV footage? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज की या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मागच्या वेळेला चोरी झाली होती म्हणून या सगळ्यामध्ये तिथे सुद्धा CCTV footage बसवून घेण्यात आले होते. प्रिया आता चांगलीच हादरते. सगळेजण ते CCTV footage पाहण्यासाठी तिकडे धावत पळत येतात. त्याच वेळेला सायली आता ते CCTV footage सगळ्यांच्या समोर आणते आणि ती सांगते, कुणीही चिंता करू नका, प्रतिमा त्या खोटं बोलत नाहीयेत, प्रतिमा त्या खरं बोलतायत. या दिवसाला प्रिया तिकडे आलीच नव्हती, प्रिया आलीच नव्हती आणि हे CCTV footage. आता मात्र या सगळ्यामध्ये पूर्णपणे पूर्णाजी हादरते. का तन्वी, तन्वी तू खोटं बोलून या सगळ्यामध्ये आता माझ्या प्रतिमाला वेड ठरवलंस. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही पूर्णाजी, अगं असं नाही तसं नाही. यावरती अर्जुन म्हणतो, असं नाही तसं नाही काय, CCTV footage बघ, हे CCTV footage बघितल्यावरती तुला कळेल की या सगळ्यामध्ये तू आता किती खरी आहेस, किती खोटी आहेस, तू जे काही करतेस ना ते या सगळ्यामध्ये किती बरोबर आहे. प्रिया गडबडते आणि नाही ते मी त्या दिवशी. यावरती रविराज फाट थोबाडीते आणि स्वतःच्याच आईला या सगळ्यामध्ये तू आता वेडं बनवायला निघालीस. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा प्रतिमा किती सहन केलंस तू, म्हणजे ही मुलगी तुला वेडी बनवत होती, तुला या सगळ्यामध्ये त्रास देत होती आणि तू सहन करत होतीस. प्रतिमा खरंच मला माफ कर, मी या तन्वीवरती कसा विश्वास ठेवला, पण आज सायलीमुळे या सगळ्यामध्ये तुला आता मी न्याय मिळवून देऊ शकले आणि तन्वीचं काय करायचं ते मी बघते, तन्वी असं का वागली ते पण मी बघते, असं म्हणत पूर्णाजी रडायला लागते. तन्वी तुझ्यावरती विश्वास ठेवून आयुष्यातली खूप मोठी मी चूक केली आहे, असं आता ज्या वेळेला पूर्णाजी म्हणते त्यावेळेला खऱ्या अर्थाने प्रिया घाबरते.